पोटच्या पोरासारखी जपलेली शेती गव्यांनी फस्त करण्याचा सपाटा लावलाय. शिवाय अधूनमधून माकडांचा उपद्रव असतोच. गव्यांकडून शेतकऱ्यांवर हल्ला होण्याचे प्रकारही वाढले आहेत. त्यामुळं गगनबावडा तालुक्यातील शेतकरी धास्तावले आहेत. आम्ही जगायचं कसं ते सांगा, अशी आर्त हाक शेतकऱ्यांकडून घातली जातीये.
गगनबावडा तालुक्यातील डोंगर दऱ्यांमध्ये अजूनही बऱ्यापैकी जंगल आहे. त्यामुळं गवे, डुक्कर, साळींदर, सांबर, माकडं यांसारख्या प्राण्यांचं वास्तव्य आहे. गवे थेट शेतात येत असल्यानं गगनबावडा तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. रोज सकाळी उठल्यानंतर शेतीचं किती नुकसान झालं असेल या विचारानं शेतकरी धास्तावलेला असतो. गव्यांकडून ऊस पिकाचा फडशा पाडला जातोय, तर बऱ्याचदा गव्यांच्या हल्ल्यात शेतकऱ्यांचे मृत्यूही झालेत. खोकुर्ले, असळज, सांगशी, सैतवडे, कातळी, शेणवडे, मांडुकली, खोपडेवाडी, कोदे, गारिवडे, शेळोशी अशा अनेक गावात गव्यांकडून शेती पिकांचा फडशा पाडला जातोय. शेताला केलेलं कुंपण मोडून गवे शेतात घुसतात. शिवाय अधूनमधून माकडं, रानडुक्कर यांचाही त्रास सोसावा लागतोय. वन विभागाकडून मिळणारी नुकसान भरपाईची रक्कम अत्यंत तुटपुंजी असते. त्यातून खताचा खर्चही भागत नाही. त्यामुळं गगनबावडा तालुक्यातील शेतकरी मेटाकुटीला आलाय. वन्य प्राणी शेतात येऊ नयेत यासाठी वन विभागानं कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होतीये.
शेतकरी अक्षरशः हैराण झालेले आहेत. वन विभागाने वन्य प्राण्यांच्या बंदोबस्त करण्यासाठी आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या दृष्ट्या सबल करण्यासाठी जर उपाययोजना नाही केली तर शेतकरी आपला अक्षरशः कर्जबाजारी झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी वन विभागाने यावरती लवकरात लवकर उपाययोजना करणे गरजेचं आहे.